शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ठाकरे पक्षाचे सिद्धिविनायक मुंबई ट्रस्टचे माजी सदस्य, आमचे मार्गदर्शक माननीय पंकजजी गोरे यांनी या ठिकाणी आपल्या या उपोषणाला पाठिंबा देत समर्थन दिलेलं आहे. पंकजदादा, आम्ही सगळे हॉकर्स, आग्रा रोडचे सगळे किरकोळ विक्रेते आपले आभार आहोत. आपण या ठिकाणी आलात, आम्हाला पाठिंबा दिला, धन्यवाद दादासाहेब.
सर्वांना जय शिवराय. आपण सर्व इथे उपोषणासाठी बसलेला आहात. तुम्ही काय काल परवापासून आग्रा रोड या रस्त्यावर काही हॉकर्सच्या गाड्या असतील किंवा भाजी विक्रेता असतील लावत नव्हतात. आज वर्षानुवर्षापासून तुम्ही तिथे व्यवसाय करतायत आणि पोट भरत होता. आपण बघितलं इतक्या वर्षात कधी अशी कारवाई झाली नाही, ती आता कारवाई का होते याच्यावर विचार तुम्ही सर्वांनी केला पाहिजे. थातूर मातूर कारवाई याच्या आधी झाली आहे, परंतु अशा पद्धतीने डायरेक्ट तुम्हाला त्या रस्त्यावर येऊच द्यायचं नाही, ही कारवाई का झाली हा सर्व प्रथमतः विचार तुम्ही सर्वांनी करा. जो विषय पाच कंदील चौकापुरता मर्यादित होता, दोन लोकांमध्ये म्हणा, दोन गटात म्हणा, जर वाद यापूर्वी झाले असं नाही की झालेले नाही आहेत, आणि तो पाच कंदीलचा जो विषय होता तो इथल्या शहराच्या लेवलला प्रशासकीय बैठका घेऊन जो विषय मिटू शकत होता तो विषय अधिवेशनापर्यंत नेल्याने तुम्हा सर्वांना या त्रासाला सामोरे जावं लागते. अधिवेशनात एखादा विषय जर आला ना तो नोंदणी होत असतो. कोणताही लोकप्रतिनिधी जर विषय तिथं मांडत असेल तर त्याची नोंदणी होती आणि त्याच्यावर कारवाई करणं हे प्रशासनाला बंधनकारक असतं. अशिक्षित लोकप्रतिनिधी असला त्याचा काय परिणाम होऊ शकतो? आज धुळे विकासाच्या नावाखाली म्हणजे हे लॉजिकच पटत नाहीये. आग्रा रोड मोकळा झाला म्हणजे धुळे विकास झाला, हे लॉजिक न पटण्यासारखं आहे. आज धुळे शहरात पहिलेच बेरोजगारी, उद्योगधंदे नाहीत, मग व्यवसाय करायचा नाही तर मग आपण काय करायचं? सर्वात महत्त्वाचा मुद्दा. आणि याच्या आधी अनेक लोकप्रतिनिधी निवडून गेलेले आहेत, त्यांनी कधी या मुद्द्याला छेडलं नाही. हा मुद्दा तिथं उपस्थितच नसता झाला तर आज ऐन सणासुदीच्या वेळी तुम्हा लोकांना तिथून कोणाला हलवता नसता आलं. आणि आपलं जे दिनचर्या, जे महिन्याकाठी आपण जे आपलं सर्व घरगुतीचं जे खर्चाचं नियोजन होतं ते कोलमडलं नसतं. आणि ज्याचं पोट भरलं आहे त्याला खाली पोटाची चिंता कसं काय कळेल? इथे उपोषणला बसलायत, आज तुम्ही लोक लढतायत, म्हणजे महिन्या दोन महिन्यात मनपाच्या निवडणुका आहेत आणि एक हाती सत्ता जर या लोकांना पुन्हा मिळाली तर ते आग्रा रोडला मास्टर प्लॅन लागू करण्याच्या तयारीत देखील आहेत, असं आम्ही ऐकून आहोत. हा, म्हणजे मास्टर प्लॅन जर आग्रा रोडला लागला तर याचा त्रास कोणाला होणार? व्यापाऱ्यांना होणार की नाही? आज जे व्यापारी शांत बसून आहेत, उद्या त्या व्यापाऱ्यांना सुद्धा तुम्हाला जे आज करावं लागतं ना, उद्या त्यांना देखील करावं लागेल. ती वेळ जर येऊ द्यायची नसेल तर माझं व्यापारी बांधवांना देखील आव्हान आहे आणि विनंती आहे की आपल्याला जसं पोट आहे तसंच हातगाडी हॉकर धारकांना देखील आहे. आग्रा रोडवरील हॉकर धारकांची जी वर्दळ असते, खरं तर दोन महिन्यापासून आपण बघतोय जी आग्रा रोडला वर्दळ असायची, म्हणजे धुळ्या धुळे शहरातून नाही तर जिल्ह्यातून लोक आग्रा रोडला बाजारपेठ म्हणून का ओळख निर्माण झाली, तर तिथे छोट्यातल्या छोट्या वस्तूपासून भाजीपाला, बन्यान, कपडे, जे छोटे छोटे वस्तू, लहान मुलांची चप्पल जरी घ्यायची राहिली तर कुठे भेटणार शहरात? तर आग्रा रोड हा धुळे जिल्ह्यातील लोकांना माहित होता. आज गेल्या दोन तीन महिन्यापासून आपण बघतोय बरेचसे जे व्यापाऱ्यांचे व्यवसाय होत होते ते सुद्धा त्यांना सुद्धा त्याचा त्रास झालेला आहे. परंतु मला हेच सांगायचं आहे की आज हॉकर धारकांवर जो विषय आला आहे उद्या व्यापारी बांधवांवर देखील येणार आहे. तर व्यापारी बांधवांना देखील विनंती की आपण या राजकारणाला बळी न पडता या लोकांच्या सोबत उभे राहा. म्हणजे भविष्यात येणारं संकट जे आहे ते तुमच्यावर देखील येणार नाही. आज जर तुम्ही जागे झालात तर नक्कीच या लोकांच्या माध्यमातून तुम्हाला देखील न्याय मिळेल. म्हणून मी तुम्हाला सर्वांना सांगू इच्छितो की ज्यावेळेस तीन महिन्यापूर्वी कारवाई करायला प्रशासन आलं त्यावेळेसच तुम्ही एकत्र तिथे का नाही बसला आग्रा रोडला? त्यावेळेस तुम्ही तुमची एकजूट का नाही दाखवली? त्यावेळेसच तुम्ही जर त्या चौकाच्या रस्त्यावर बसला असता सगळे मिळून तर मला सांगा कोणत्या प्रशासनाची हिंमत झाली असती का? नसती झाली. आज इथे सर्व धर्मातले लोक मला दिसत आहेत, मग तुम्ही लोकांनी पाच कंदील चौकातल्या त्या दोन गटात जे वाद झाले त्यांना जाऊन विचारलं का नाही की का वाद करतात तुम्ही लोक? आज त्या वादाच्या छोट्या कारणामुळे दोघं गटातल्या लोकांना मी सांगतो, तुमच्या दोघांच्या म्हणजे आपण ते लहानपणापासून ऐकत आलेलो आहे, दोन भावांचं भांडण तिसऱ्याचा लाभ. काय झालं आज?
आज पाच कंदील चौकापुरता मर्यादित जो विषय होता तो तिथल्या तिथं मिटवू शकत होता किंवा ज्यांचे भांडणं झाले त्यांच्यावर कारवाई करून तिथंच तो विषय संपण्यासारखा होता. तर सर्वांना सरसकट छत्रपती शिवाजी महाराज चौक ते महात्मा गांधी पुतळ्यापर्यंत सगळ्यांच्या पोटावर पाय मारण्याचं काम हे काय म्हणजे सहज झालेलं नाही, हे ठरवून केलं गेलेलं आहे, हे ठरवून केलं गेलेलं आहे. म्हणून आपण लोकांनी जागृत राहून काम केलं पाहिजे आणि येणाऱ्या काळात याला कशा पद्धतीने सामोरे जायचं, आम्ही आमच्या पद्धतीने आयुक्त महोदय, जिल्हाधिकारी महोदय तसेच मी शिवसेना भवनपर्यंत देखील पोहोचवण्याचा प्रयत्न करेलच. पण आपण सर्वांनी एकजूट राहून जर कधी कधी सरळ बोटाने तूप निघत नसेल ना तर कधी कधी बोट वाकडाही करावा लागतो. तर आंदोलनाच्या माध्यमातून तुम्हाला जशा पद्धतीने मागणी शासनाची लक्ष वेधल्या जाईल तुमच्याकडे ते कराच. आम्ही आमच्या पद्धतीने शासकीय लेवलला देखील आम्ही पाठपुरावा करूच, पण तुमच्यात एकता राहू द्या. आग्रा रोडचं खरं महत्व हे हॉकर्स आहे. तिथली गर्दी, येण्या जाण्याची वर्दळ, आपण जे हृदय म्हणतो ते खरं तुम्ही लोक बांधव आहात आणि तुम्हा लोकांना जर पर्याय व्यवसाय मिळाला तर तुम्ही लोक का म्हणून आग्रा रोडला जाणार, हा एक महत्वाचा विषय. त्यासाठी तुम्ही सर्व एक एकत्र राहा, एकत्र लढा. कोणीही किती फूट पाडण्याचा प्रयत्न केला, अनेक लोक इथे वेगवेगळ्या पक्षाचे मानणारे लोक असतील, मला मान्य आहे, पण तुम्ही इथं आंदोलनाला बसताना पक्षाची चौकट बाजूला बाहेर ठेवा आणि इथे बसताना एक भाजीपाला विक्रेता की येणाऱ्या काळात परत आपल्याला त्रास होणार नाही, कोणी आपल्या विरोधात जाणार नाही, याची सर्वांनी काळजी घ्या. पर्यायी जागा दिली, पर्यायी मार्केट उभं केलं, आता ते मार्केट उभं करण्याचा विषय आला असेल तर त्याचा विषय देखील कोर्टात सुरू आहे. ते कधी सुरू होणार कधी नाही होणार, ज्यावेळेस ते सुरू होणार. आता मी पत्रक देखील वाचलं, तुमचं पत्रक देखील वाचलं, त्यामध्ये तुम्ही सरळ टाकलेलं आहे की मार्केट उभं राहिल्यानंतर आम्ही स्वतः आग्रा रोड खाली करू. म्हणजे आज आला तुमचा प्रामाणिकपणा की आम्हाला तुम्ही पर्याय द्या, आम्ही तिथे त्यावेळेस जाणार. पण आता पोटावर पाय मारून उपयोग नाहीये. मला एवढंच सांगायचं शासनाला आणि प्रशासनाला देखील की सर्वच हॉकर धारकांना जोपर्यंत पर्याय व्यवस्था होत नाही तोपर्यंत आपण त्यांना तिथेच आग्रा रोडला आहे तिथेच ती सोय उपलब्ध करून द्यावी, ही मागणी मी तुमच्या समोर तर सांगतो आहे, पण मी दोन दिवसांनी आयुक्त आणि जिल्हाधिकाऱ्यांना देखील या विषयावर भेटेलच. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्याचं पोट भरलं आहे त्याला खाली पोटाचं महत्त्व कळणार नाही आणि तो त्याच्या पद्धतीने वागत. म्हणून याच्या पुढे लोकप्रतिनिधी निवडताना मग तो नगरसेवक असू द्या, ग्रामपंचायत सदस्य आपल्या देणार नाही, पण मी उदाहरणार्थ सांगतोय, ग्रामपंचायत सदस्य असू द्या, आमदार असू द्या, खासदार असू द्या, त्याला आपल्या परिस्थितीची जाणीव असली पाहिजे, तो शिक्षित असला पाहिजे, निदान त्याला सही तरी करता आली पाहिजे चेकवर, असा लोकप्रतिनिधी निवडा.
निदान बँकेचं काम काय असतं, तुम्हा लोकांना जरी कोणाला बँकेत पाठवलं तरी पावती कोणती भरायची असते, चेक कोणता, हे सगळ्या गोष्टी तुम्हाला देखील कळतात. तसे लोकप्रतिनिधी पाठवा. म्हणून इथून पुढे विचारपूर्वक आपण निर्णय करत जा. आणि आपल्या पोटावर आता आलंच आहे तर मग तुम्ही सर्वांनी एकजूट कशी असते ती देखील यांना दाखवून द्या. मी एवढंच तुम्हाला सांगतो. धन्यवाद. आणि पुनश्च एक व्यापारी बांधवांना आव्हान करतो, आज हॉकर्सवाल्यांचा नंबर आहे, डीजेवाल्यांचा नंबर लागला गेला आहे, उद्या तुमच्यापर्यंतही येईल, त्याआधीच जागे व्हा आणि यांच्यासोबत उभे राहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
समर्थन देत असताना ज्या प्रकारे व्यापाऱ्यांची व्यापाऱ्यांची काळजी केली हे खरंच कौतुकास्पद आहे आणि व्यापाऱ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. आज आमच्यावरती आहे, उद्या तुमचाही नंबर आहे.
जय भवानी, जय शिवाजी, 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 जय भवानी, जय शिवाजी. जय भवानी, जय शिवाजी, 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 जय भवानी, जय शिवाजी.